नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीने हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत आज राजीव गांधी भवन परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं उद्घाटन आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त माननीय करिश्मा नायर आणि माननीय प्रदीप चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या वेळी उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान निरीक्षक किरण बोडके, अधीक्षक नानासाहेब साळवे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, मिलिंद राजगुरू, सुनील नारायणे यांच्यासह मनपाचे इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामागील उद्दिष्ट नाशिक शहरातील पर्यावरणीय समतोल राखणे, हरित क्षेत्र वाढवणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध व आरोग्यदायी वातावरण निर्माण करणे हे आहे. वाढते शहरीकरण व प्रदूषण लक्षात घेता वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. यामुळे पर्यावरणीय तापमानावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते, तसेच जैवविविधतेलाही चालना मिळते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.